नमस्कार, मी अनुजा धनेश्वर आणि आपण पाहत आहात जय महाराष्ट्र, आपलं केबल नेटवर्कवरील आमचं लोकल न्यूज चॅनल ACT 20. आता पाहूया आजच्या काही विशेष घडामोडी. राज्य शासनाने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणली आहे आणि 14 ऑगस्टपासूनच नोंदणी झालेल्या महिलांच्या खात्यात या योजनेचे पैसे जमा होत आहेत. परंतु बॅँकांमधून हे पैसे काढण्यात अनेक अडचणी येत आहेत. केवायसी नसल्याने म्हणजेच आधार कार्ड बँक खात्याशी लिंक नसल्याने खात्यात पैसे पडूनही ते काढता येत नाहीत. अनेक महिलांनी आधी दुसऱ्या बँकेत खाते उघडलेले असल्यास आताचा नवा अकाउंट नंबर देऊनही पैसे मात्र जुन्याच जे खाते बंद पडलेले आहे अशा खात्यात लाडकी बहीण योजनेचे पैसे गेल्याच्या अनेक तक्रारी आहेत. त्यामुळे रक्षाबंधनाचा सण होऊनही अनेक भगिनींना त्यांची मुख्यमंत्र्यांकडून आलेली ओवाळणी मिळालीच नाही. पाहूया आमचा हा खास रिपोर्ट.
की या ठिकाणी आता प्रचंड गर्दी इथं महिलांची पडलेली आहे. आपण बघू शकता पूर्ण प्रकारे. आता
केवायसीला दोन काउंटर सांग.
आता भरपूर घंट्यापासून आता ह्या इथं महिला इथं लाईनीमध्ये उभा आहेत. आपण प्रश्न विचारू ना. बोला.
हा, हॅलो.
माईक.
हा हा सर, चांगलं आहे आम्हाला इथं, काही प्रॉब्लेम नाही. बँकेवाले सहकार्य करता, पण दोन एक करायला पाहिजे सर. लय परेशानी होऊ लागली ना महिलांची.
किती तास झाले आपल्याला?
आम्ही 7 वाजेपर्यंत येतो.
सकाळी सकाळी 7 वाजेपासून
हा, इथं उघडं बी नाही होतं तेव्हापासून आम्ही इथं उभं आहे सर. दोन काय कंट्रॅक्ट करायला पाहिजे ना.
सोबत डबा वगैरे आणला का नाही?
नाही नाही, आम्ही भजे खाल्ले इथं. <laughs> आम्ही भजे घेऊन खाल्ले सर. चांगले सहकार्य करू लागले बँकेवाले आमचं, तसं काही नाही. साहेब पण चांगले आहे, व्यवस्थित सांगू लागले महिलांना, असं करायचं तसं करायचं बस. हा, केवायसीचे दोन हे करायला पाहिजे सर. हा, दोन कर्मचारी ठेवा सर, एवढी नम्र विनंती आहे.
आता इथं आता पाऊस चालू झालेला आहे, तरी पण महिला इथं पावसामध्ये उभा आहे. आपण बघू शकता.
हो सर, बघा म्हणा.
बघा, इथं आता पावसामध्ये आता सगळी आता महिला इथं उभा आहे.
हो सर, पाण्यात उभं आहे आम्ही इथं. पाऊस चालू आहे, 3 दिवस झाले सारखे चक्कर मारू लागले बाया.
पासून आम्ही 8 वाजेपासून इथं उभं आहे. दोन काउंटर चालू करा सर. रोज शनिवारपासून हे चक्कर मारत आहे आम्ही इथं.
माईकवर पकडा.
शनिवारपासून रोज दोन चक्कर होऊ लागले तरी काम नाही होते आमचं. दोन काउंटर उभे करा सर इथं.
नाही, आपल्या मागण्या काय सध्याला?
आता सध्या तर ते फॉर्म सबमिट करण्यासाठी थांबलोय आम्ही.
आपण बघू शकता की या ठिकाणी आता घराचे काम सोडून सुद्धा काही जॉबवाल्या महिला आहेत या ठिकाणी उपस्थित आहेत आणि यांना किती या ठिकाणी भर पावसामध्ये महिला आहेत, या बघू शकता.
ताई, आपला काय त्रास आहे?
सर, मला फक्त पेमेंट काढायचं आहे. माझं ॲक्च्युली 2 महिन्यापासून ट्रान्झॅक्शन नव्हतं म्हणून अकाउंट बंद केलं आहे त्यांनी. तर मला फक्त माझं पेमेंट काढायचं होतं. मला हे याच्याशी काहीच संबंध नाही, तरी पण माझं eKYC वगैरे ते मागून घेऊ लागले. म्हणजे मी 2 दिवसापासून कंटिन्यू इथे चकरा मारतीये. पण माझी ड्युटी आहे, मी सुट्ट्या टाकल्या आहे.
आपण कुठे जॉब करतात?
मी IT पार्कमध्ये चाणक्य सर्व्हिसेस म्हणून तिथे काम करते.
किती वेळ झाला?
हां, मी सकाळपासून आलेली आहे सर. 9 वाजल्यापासून इथे आलेली आहे मी.
अजून आपल्याला काही त्रास होतोय का?
काही त्यांनी काही म्हणजे लाईनला लागली आहे मी, पण अजून काहीच केलेलं नाही. ती लाईनच पुढे सरकत नाहीये.
आपण मॅनेजर साहेबाला भेटले का?
भेटलं, त्यांनी प्रोसिजर सांगितली फक्त. आणि मी त्यांना हे पण म्हटले की माझं काही लाडक्या बहिणीशी वगैरे काही संबंध नाहीये, मी वर्किंग वुमन आहे. मला थोडंसं नाही म्हणजे <laughs> तसं नाहीये, पण माझं या योजनेशी ॲक्च्युली मला ते पैसेचं हे नाहीये, पण माझं अकाउंट बंद पडलंय, मला पेमेंट काढायचंय, त्याच्यामुळे मला थोडंसं कॉपरेट करा.
ते लाडकी बहिणी संबंध नाही म्हणजे लाडकी
त्यांचं काहीच रिॲक्शन नाही.
आपण आता अशा प्रकारे बघू शकता, या आजीबाई सुद्धा यांच्या नातवाला घेऊन इथं बसलेल्या आहेत भर पावसामध्ये. तर अशा पद्धतीने आता लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत एवढ्या महिलांचा जमा झाला. न्यूज चॅनलमधील न्यूज रिपोर्टर किरण.
नमस्कार, माझं नाव त्रिशा किरण खरे. माझे लाडके मुख्यमंत्री एकनाथ शिंदे मामा, आपण जशी लाडकी बहीण योजना सुरू केलेली आहे तशीच आपण लाडकी भाची ही योजना सुरू करावे ही माझ्याकडून नम्र विनंती आहे. धन्यवाद.
छत्रपती संभाजीनगर मध्ये सध्या वातावरण तणावपूर्ण शांततेत असून छत्रपती संभाजीनगर हे अतिसंवेदनशील शहर म्हणून ओळखले जाते. या जिल्ह्यामध्ये कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी कोणीही अफवांवर विश्वास ठेवू नये व वादग्रस्त पोस्ट करू नये असे आवाहन ग्रामीण पोलीस अधीक्षक विनयकुमार राठोड यांनी केले.
पालकांना ही विनंती करू इच्छितो की आपले जे पाल्य आहेत त्यांच्यावर आपल्याला लक्ष ठेवायचं आहे, कारण अशा प्रकारचे कृत्य केल्यावर त्यांच्यावर कायदेशीर कारवाई तर नक्की होणारच आहे आणि त्याचे परिणाम त्यांच्यावर व पूर्ण परिवारावर सुद्धा होऊ शकतो. त्यामुळे ही आपली जबाबदारी आहे की आपले पाल्य, आपले मुलं जे आहेत कशा प्रकारचे मेसेजेस, स्टेटस व इत्यादी प्रकारचा प्रचार व प्रसार करत आहेत याचा आपल्याला विशेष करून लक्ष ठेवायचं आहे. जिल्हा पोलीस अशा प्रकारच्या परिस्थितीला हाताळण्यास सक्षम आहे. आमचे सायबर टीम्स आणि विशेष टूल्स यांच्या मदतीने अशा प्रकारचे मेसेजेस आम्ही ट्रॅक डाऊन करतोय आणि त्यांच्यावर लक्ष ठेवून त्यांच्यावर तात्काळ कारवाई करत आहोत. आणि म्हणून मी आपल्या सर्वांना आवाहन करतो की सोशल मीडियाचा अतिशय जबाबदारीने वापर करावा आणि त्या माध्यमाने कोणत्याही प्रकारचा तेढ निर्माण होईल अशा
शहरातील मुस्लिम धर्मगुरूंनी रामगिरी महाराजांच्या विरोधात तक्रार दाखल केली असून सिटी चौक पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. रामगिरी यांनी इस्लाम धर्माचे संस्थापक प्रेषित मोहम्मद पैगंबर यांच्या संबंधाने प्रवचन देत असताना अपशब्द काढले होते. शहरासह राज्यात अनेक ठिकाणी त्यांच्या विरोधात गुन्हे दाखल करण्यात आले आहेत.
FIR दर्ज की है? FIR दर्ज हो गई।
विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांना दामिनी पथकातील महिला पोलीस कर्मचाऱ्यांनी राखी पौर्णिमेनिमित्त राख्या बांधून ओवाळले. महत्त्वाचे म्हणजे महिला बहिणींची सुरक्षा दामिनी पथक करते.
मॅडम इकडे बघा.
या ठिकाणी महिला अधिकारी अंमलदार यांना विनंती आहे, आपल्या पाठीशी उभे राहणारे आपले माध्यम प्रतिनिधी देखील या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांना देखील आपण राखी बांधायची. श्री दत्ता कनवटे साहेब.
PI Geetatai Bagawade, उपस्थित सर्व भगिनींनो, कमिशनर ऑफिसच्या बाहेर आहे. कमिशनर ऑफिसमध्ये आपण सगळे बहीण भाऊ आहोत आणि आपणही या दामिनी पथकाच्या माध्यमातून ज्या पद्धतीनं काम करता, मी सगळीकडे फिरतो महाराष्ट्रात. मी फार DG Rashmi शुक्लांपासून तर खालच्या सगळ्यांपर्यंत संपर्कात असतो, परंतु आता मी उरणची घटना घडली तिथे गेलो होतो साहेब. नवी मुंबईमध्ये उरणला एक घटना घडली होती, एका मुलीचा मर्डर झाला होता. पण आपल्या इथं जो आपलेपणा वाटतो ना पोलिसांचा आणि जनतेचा, तो कुठंच नाही या महाराष्ट्रात मला जो जाणवला. म्हणजे महाराष्ट्रात फिरत असताना हे मी तुम्हाला सांगतो.
कारण पोलीस आणि जनता एक आपलेपणा आहे.
काही शाळांमध्ये रक्षाबंधन निमित्त बहीण भावाच्या अतूट नात्याचा प्रेमाचा हा सण साजरा करण्यात आला आहे.
आज मी टेंडर मोमेंट्स प्री स्कूलची संचालिका आहे. गेले 8 वर्ष इंग्लिश मीडियम शाळा आम्ही प्री स्कूल म्हणून आम्ही चालवतो आहे आणि इतक्या वर्षांमध्ये आम्ही इंग्लिश मीडियमचं शिक्षण देताना विशेष करून आपली संस्कृती जपण्याचा विशेष प्रयत्न करतो, जेणेकरून सगळेच आपले संस्कृती रिलेटेड जे सेलिब्रेशन्स आहेत, जे त्योहार आहेत आपले, ते आम्ही सगळे छान प्रकारे सेलिब्रेट करतो. त्यातलाच आज एक रक्षाबंधनचा हा पर्व आम्ही साजरा करतोय चिमुकल्यांसोबत. हे आमचे प्ले ग्रुप नर्सरीचे छोटे छोटे मुलं आहेत, त्यांनाही भावा बहिणीचं नातं समजतं आणि ते सगळे आज खूप सुंदर तयार होऊन आलेले आहेत आणि एकमेकांना ओवाळून चॉकलेट्स एकमेकांना गिफ्ट देणार आहेत आणि खूप सुंदर प्रकारे आजचे सेलिब्रेशन्स आम्ही करणार आहोत. धन्यवाद.
आपण बघू शकता, आज आपल्या लाडक्या बहिणीचा फार आनंदाचा दिवस आहे. आपण बघू शकता, चिमुकले मुले तर आता त्यांच्या भावांना राखी बांधणार.
शोध अबे शोध, तू बांध दादाला, पकड असं. दादा तू बांध, असे बांधायचे हात नाही. ओके, घे तू चॉकलेट दे दादा, तू तिला दे चॉकलेट, घे चॉकलेट तू. तू बसा आता.
ACT 20 news चॅनलमधून न्यूज रिपोर्टर किरण खरे.
महाराष्ट्र विधानसभेचे माजी अध्यक्ष आणि राजस्थानचे राज्यपाल हरिभाऊ बागडे यांचा नुकताच सत्कार करण्यात आला. फुलंब्री मतदारसंघाचे बागडे नाना यांनी अनेक वर्षे प्रतिनिधित्व केले आहे. यावेळी अनेक मान्यवरांची उपस्थिती होती.
सर्वप्रथम मी विनंती करेल ती उच्चतम कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती त्यांनी कृपया स्वागत करावं. त्यानंतर जांगीड समाज सेवा संस्था जयपुर, यहाँ से कुछ लोग यहाँ पर आए हैं, वो भी स्वागत करेंगे. संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती छत्रपती संभाजीनगरचे सभापती आणि संचालक स्वागत करतील आणि या ठिकाणी आभार व्यक्त करण्यासाठी मी बोलवतोय दीपक खोतकर.
हॅलो. खरं तर ज्यांनी या महाराष्ट्र राज्याच्या विकासासाठी जे स्वप्न बघितलं आणि जे सातत्यात उतरवलं, असे आपले आदरणीय नेते, महामहिम राज्यपाल आदरणीय हरिभाऊजी बागडे.
त्याच्या आधी शपथ घेणं गरजेचं होतं, नाही तर मग त्याच्यानंतर झाली असती.
तर मग मी गेलो आणि 31 तारखेला मला त्याने तिथून काही अधिकारी, आता माझ्याकडे एक अधिकारी आहेत, ते तिकडून विमान घेऊन आले, मला 30 तारखेला घेऊन गेले. 31 तारखेला मतदान शपथविधी झाला आणि 1 तारखेला मी त्या परिषदेला गेलो. राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, पंतप्रधान, गृहमंत्री वगैरे सगळे त्या बैठकीला आणि आम्ही देशातले सगळे राज्यपाल असं 3 दिवस एकत्र होतो. आणि मग पुन्हा तिकडे गेलो, काही काम होतं. तिकडे जाताना मी ठरवलं होतं की राजस्थानात कुठं पहिल्यांदा कुठं जायचं, तर जो जिल्हा दुष्काळी जिल्हा आहे, ज्या जिल्ह्यामध्ये पाऊस कमी पडतो आणि तो पाकिस्तानच्या बाउंड्रीला आहे, असा बाडमेर नावाचा जो जिल्हा आहे तिथं गेलो. जाताना नेहमीच्या रेल्वेने गेलो आणि येताना पण रेल्वेने झालो होतो तिथून. तर तिथं गेल्यावर पाकिस्तानच्या बाउंड्रीवर गेलो. तिथं जे कंपाऊंड होतं, ताराचं कंपाऊंड, तिथं आपले सैन्य उभं राहतं, तिथं टावर आहे, टावर उभं राहिलं. पण टेम्परेचर किती असतं उन्हाळ्यात? 52 डिग्री. आपल्याकडे 40-42 झालं तर आपल्याला भयंकर त्रास होतोय. 52 डिग्री. तिथले काही जण विनोदाने सांगतात की जो पापड असतो ना खायचा, तो जमिनीवर शेकला तरी भाजतो, इतकं उष्णता आहे. ते सगळे तिथे सैनिक राहतात अशा टेम्परेचरमध्ये. त्या सैनिकालाही सलाम करून आलो. एक गाव आहे तिथं बाउंड्रीवर, तामलो नावाचं, तिथं गेलो. 2500ची वस्ती आहे. झोपडीत गेलो, तिथं आवाज.
श्री गणेश महासंघाच्या नवीन छत्रपती संभाजीनगर गणेशोत्सवाच्या कार्यालयाचे उद्घाटन नुकतेच झाले. यावेळी माजी मंत्री खासदार डॉक्टर भागवत कराड, माजी महापौर नंदकुमार घोडेले, बबन दिडोरे पाटील आदींची उपस्थिती होती.
माननीय दिडोरेजी, व्यासपीठावर उपस्थित असलेले आमचे अशोकजी दामले, श्री मोरे, श्री गित्ते, आमचे जितेंद्रजी देहाडे जे नवीन अध्यक्ष झाले, तसेच सागर नागरे, कार्यकारिणीमध्ये असलेले जितेंद्र देहाडेजी, उपाध्यक्ष राहुल चौधरी, श्री प्रमोद डेंगळे पाटील, सागर नागरे, साहेबराव निकम, रमेश.
तसेच या शहराचे माजी महापौर नंदकुमार घोडेले साहेब, तसेच पूर्वचे आमचे राजूभाऊ वैद्य, उपस्थित सर्वच माझे जुने सहकारी, नवीन सहकारी, सामाजिक कार्यकर्ते, मी या वर्षीचे अध्यक्ष जितेंद्र देहाडे व त्यांच्या संपूर्ण टीमला शुभेच्छा देतो. परत या राखी पौर्णिमेनिमित्त सर्व राखी पौर्णिमेनिमित्त भगिनीला हार्दिक शुभेच्छा देतो. आणि आपल्या प्रमुख जे पाहुणे आलेले त्यांना मी असं सांगू इच्छितो, जे शासनाचे नियम असतात गणेशोत्सवचे, ते आम्ही संपूर्ण कायदेशीर पार पाडू व गणेश उत्सव शांततेनं साजरी करू इतकी दावा देतो. आणि आपण सर्व आले, आपण सर्व इथं उपस्थित राहिले त्याबद्दल सर्वांचे आभार मानतो. आणि गणरायाला विनंती करतो, या वर्षी चांगला आपला पैठणचं धरण भरून दे. इतकं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भारत माता की जय. वंदे मातरम, वंदे मातरम.
डॉक्टर जितेंद्र देहाडे. आज नवीन छत्रपती संभाजीनगर गणेश महासंघाची कार्यकारिणी जाहीर झालेली आहे. सर्वप्रथम आज राखी पौर्णिमा आहे. सर्व नागरिकांना मी रक्षाबंधनाच्या शुभेच्छा देतो व गणरायाचा गजर झालेला आहे. आज कार्यकारिणी जाहीर झालेला आहे. नवीन जो छत्रपती संभाजीनगर गणेश महासंघ आहे, गेल्या अनेक वर्षापासून सामाजिक सलोखा जपण्याचं काम हा महासंघ, या महासंघाचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय बबनभाऊ डिडोरे यांच्या नेतृत्वाखाली करत आहे. यावर्षी सुद्धा अत्यंत चांगल्या पद्धतीनं हा गणेशोत्सव साजरा करण्यात येणार आहे. पुन्हा एकदा मी सर्वांना शुभेच्छा देतो.
भाऊ, गणेशोत्सवानिमित्त संकल्प नवीन कार्यक्रमाचा
आता कार्यकारिणी आजच जाहीर झालेली आहे. आम्ही संस्थापक अध्यक्ष बबन भाऊ आणि पूर्ण कार्यकारिणी एकत्रित बसून या वर्षीच्या सर्व कार्यक्रमाचं नियोजन करणार आहोत व अत्यंत चांगले कार्यक्रम आम्ही यावर्षी सुद्धा घेणार आहोत.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे धडाकेबाज काम करीत आहेत, पण त्यांनी मागासवर्गीय लोकांच्या समस्यांकडेही लक्ष द्यायला पाहिजे. भूमिहीनांना कसण्यासाठी गायरान जमिनी द्याव्यात, झोपडपट्टीधारकांना मालकी हक्क प्रदान करण्यात यावेत, अशी मागणी सामाजिक समता संघाचे नेते श्रीरंग ससाणे यांनी केली आहे. आपल्या मागण्यांचे निवेदन त्यांनी विभागीय आयुक्तांना दिले.
मागण्या आहेत आपल्या?
आम्ही सामाजिक समता संघ या संघटनेकडून आज अशी मागणी केली की गायरान धारकांना सातबारा आणि झोपडपट्टी धारकांना मालकी हक्क दिला पाहिजे. माननीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब यांचं काम सध्या इतर मुख्यमंत्र्यापेक्षा चांगलं दिसतंय, कारण लाडकी बहीण लाडका भाऊ आणि शेतकऱ्यासाठी त्यांनी चांगलं काम केलेलं आहे. तर त्या अनुषंगाने आमचा गायरान धारकाचा प्रश्न गेल्या 50-60 वर्षापासून तर रखडलेला आहे. आमचे कितीक आमच्या समाज बांधवाचे खून झालेत, हातपाय तुटलेत. ते गायरान जमीन काढताना हातपायाची पर्वा न करता दगडं मोठाले बाजूला सारलेत, काटे कुपाटे काढलेत, जमीन लेवल करून आपली उपजीविका भागवत आहेत. पण आणि ते असे लाखो लोक आहेत की ज्यांना शासनाने सातबारा दिला नाही. तर सर्वात प्रथम त्यांना सातबारा द्या आणि शहरामध्ये औरंगाबाद संभाजीनगरमध्ये जे झोपडपट्टी धारक आहेत त्यांना आणि यांनी मालकी हक्क दिला नाही. जर त्यांनी मालकी हक्क दिला तर त्यांना शासकीय बँकेकडून लोन घेऊन तिथं भव्य दिव्य इमारत बांधून काही शॉपिंग सेंटर करून त्यांचं उपजीविका भागेल आणि शहराचा पण विकास होईल, शहर झोपडपट्टी मुक्त होईल. जर झोपडपट्टी मुक्त शहर करायचं असेल तर झोपडपट्टी धारकांना PR card द्या आणि बँकेने लोन देऊन तिथं इमारत बांधून शटरचे दुकानं काढून व्यवसाय सुरू होईल आणि त्याचा कर महानगरपालिकेलाही मोठ्या प्रमाणामध्ये फायदा होईल. आणि दुसरं निवेदन, आम्ही बीड येथील पारधी समाजाच्या आमच्या बहिणी आहेत, ज्यांचं नाव सुदामती शिंदे, ह्या 5/11/2023ला सरपंच पदाचे उमेदवार म्हणून निवडून आल्या. पण तिथल्या ग्रामसेवक रवींद्र घोडके आणि उपसरपंच अंकुश खोड यांनी त्या बाईला अडाणी असल्यामुळं फार त्रास दिला. त्या बाईला ते गाव सोडून जावं लागलं. आजही त्यांच्या जीवाला धोका आहे. त्या बाईचा अधिकार त्यांनी हिरावून घेतला आणि तिला सरपंचाच्या खुर्चीपासून आणि सरपंचाच्या अधिकारापासून वंचित ठेवलं. तिला गावाचा विकास करण्याचा चांगला अनुभव आहे, कारण ती बाई असल्यामुळं जी बाई घर चालवती ती बाई गाव चालवण्यासाठी सक्षम असते. म्हणूनच भारतीय संविधानाने त्यांना मतदान करायचा आणि मतदानाला उभं राहण्याचा अधिकार दिला. तर त्या बाईचा अधिकारही त्या गावगुंडांनी काढून घेतला. म्हणून ग्रामसेवक रवींद्र घोडके आणि उपसरपंच अंकुश खोड यांच्यावर अॅट्रॉसिटी ॲक्टचा गुन्हा दाखल करून फसवणुकीचा गुन्हा दाखल केला पाहिजे, अशी सामाजिक समता संघाची मागणी आहे.
जर तुमच्या मागण्या पूर्ण नाही झाला तर सामाजिक समतेचं पुढचं पाऊल काय राहणार आहे?
जर आमच्या ह्या गायरान धारक झोपडपट्टी धारकाला जर PR card आणि सातबारा नाही मिळाला आणि ह्या सुदामतीबाई शिंदेला जर न्याय नाही मिळाला तर आम्ही विभागीय आयुक्त कार्यालयापुढे सामाजिक समता संघाच्या वतीने लोकशाही मार्गाने आंदोलन करू. मग ज्यामध्ये उपोषण असतील, निदर्शने असतील व धरणे असतील, पण आम्ही ते घेऊ आणि तो अन्याय दूर करण्यासाठी आम्ही शासनाशी लोकशाही मार्गाने लढत राहू.
धन्यवाद.
आपलं नाव?
मी श्रीरंग ससाने, संस्थापक अध्यक्ष, सामाजिक समता संघ.
आजच्या निवेदन देण्याला कोण कोण उपस्थित होते?
आजचं निवेदन देण्यासाठी बघा प्रामुख्याने रेखाताई उजगरे आहेत की ज्या रणरागिणी आहे, ज्यांनी रत्नाकर गायकवाडला आंबेडकर भवन पाडल्यामुळे जॉब विचारला, त्या 8 लोकांमध्ये एक रेखाताई आहेत आणि आमचे दुसरे सहकारी कैलास काळे आहेत, आमचे सचिन तिवारी आहेत, अनिल साळवे आहेत, संदीप दांडगे आहेत, मनीष नरवडे आहेत जे जिल्हा अध्यक्ष आहेत रिपब्लिकन पक्षाचे.
याचबरोबर आजचे हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातम्यांच्या वेळी. नमस्कार.